संगमनेर तालुक्यातील उमरी, बाळापूर, रहीमपूर, जोर्वे आणि कोल्हेवाडी या गावांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतात साचलेल्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पाणी जाण्याचे नैसर्गिक मार्ग, ओढे नाले अतिक्रमणांमुळे बंद झाल्याने ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या समस्येची दखल घेत जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुकताच या गावांना भेट देऊन पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ अतिक्रमणे हटवून पाण्याचे नैसर्गिक स्रोत मोकळे करण्याच्या सूचना दिल्या. यावर्षी झालेल्या जोरदार पावसामुळे संगमनेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेतात पाणी साचले आहे. विशेषतः उमरी, बाळापूर, रहीमपूर, जोर्वे आणि कोल्हेवाडी या गावांमध्ये परिस्थिती अधिक गंभीर आहे. पाण्याचे मार्गच बंद झाल्याने अनेक दिवसांपासून पाणी शेतात साचून राहिले आहे, ज्यामुळे उभी पिके धोक्यात आली आहेत. शेतकऱ्यांनी याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतः या गावांना भेटी दिल्या. त्यांनी शेतात साचलेल्या पाण्याची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी अतिक्रमणामुळे बंद झालेले ओढे नाले आणि इतर पाण्याचे स्रोत पुन्हा सुरू करण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. विखे पाटील यांनी महसूल विभाग, जलसंपदा विभाग, जलसंधारण विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेतली. यामध्ये त्यांनी सर्व नैसर्गिक स्रोतांवरील अतिक्रमणे हटवण्यासाठी संयुक्तपणे कारवाई करण्याचे आदेश दिले. नकाशाप्रमाणे सर्व पाण्याचे मार्ग अतिक्रमणमुक्त करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे निर्देश त्यांनी दिले. या कारवाईमुळे शेतकऱ्यांच्या शेतात साचलेले पाणी लवकर कमी होऊन पिकांचे पुढील नुकसान टळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पालकमंत्र्यांच्या या दौऱ्यामुळे आणि त्यांनी दिलेल्या आदेशांमुळे प्रशासकीय यंत्रणा वेगाने कामाला लागली आहे.